जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहर परिसरात पर्युषण पर्वात व हिंदूंचे आगामी सण उत्सव काळात अनधिकृत कत्तलखाने, उघड्यावरील मांसविक्री तत्काळ बंद करावी अशी मागणी हिंदू सेवा सहाय्य समितीच्या वतीने नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात तसेच शहर परिसरात जैन पंथीयांचा पवित्र पर्युषण पर्व, हिंदूंचे आगामी सण उत्सव या काळात आणि त्यापुढेही नंदुरबार शहरातील मटण मार्केट, अनधिकृत कत्तलखाने, उघड्यावरील मांसविक्री आणि चिकन मटणाचा लॉऱ्या तात्काळ बंद कराव्यात अशा आशयाचे निवेदन हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील, सकल जैन समाजाचे नरेंद्र जैन, जेठमल जैन, कीर्तिकुमार जैन, भवरलाल दोशी, सुरेश जैन, प्रकाश जैन, समकित जैन, कुशल जैन, संतोष जैन, शुभम जैन, महिपाल जैन, अजित जैन, निलेश जैन, दीपक जैन, धीरज जैन, ऍड अनिल जोढा, आकाश जैन, दिनेश पाठक, गौतम जैन, जितेंद्र राजपूत, सुयोग सुर्यवंशी, जयेश भोई, पंकज मुसळे यांनी नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांना दिले आहे. नंदुरबार शहरातील विविध भागात उघड्यावर मांसविक्री सर्रास सुरू असून त्यामुळे परिसरात रोगराई पसरत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांसह लहान मुले आजारी पडत आहे. आता हिंदूंचा पवित्र श्रावण मास आणि आगामी काळात येणारे सण उत्सव जैन पंथीय यांच्या चातुर्मास सुरू आहे. या महिन्यांमध्ये उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्यावेळी हिंदू समाजातील लोक मंदिरात जातात त्यावेळी चौकात चौकात आणि गल्लीबोळात अवैधरित्या उघड्यावर मांस विकणारे यांचा दुकानांमध्ये मांसाचे तुकडे लटकलेले पाहायला मिळतात. त्यामुळे हिंदू समाजातील बांधवांच्या भावना दुखत असल्याने उघड्यावरील मांसविक्री तात्काळ बंद करणे आवश्यक आहे. कायद्यानुसार उघड्यावर मांसविक्री करण्यास बंदी असताना यापूर्वी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा त्याची अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. केवळ कागदी घोडे नाचवणारे प्रशासन आता तरी या विषयाकडे गांभीर्याने पाहिल काय, असा प्रश्न आमच्या नागरिकांचा मनात निर्माण होत आहे. यापूर्वीही या विषयाकडे वेळोवेळी लक्ष वेधण्यासाठी निवेदन, आमरण उपोषण केले. त्यावेळी प्रशासनाने तात्पुरती नोटीस देणे, दंडात्मक कारवाई करते, परंतु दंडाची रक्कम थोडीच असल्याने अवैधपणे मांसविक्री करणारे ती रक्कम भरून पुन्हा आपला व्यवसाय थाटतात.
त्यामुळे या अवैध व्यवसायावर आळा बसत नाही. फूड सेफ्टी स्टँडर्ड ॲक्ट 2011 नुसार उघड्यावर मांस विक्री करणे कायद्याने गुन्हा आहे. उघड्यावरील मांसविक्री आणि त्यापासून विविध पदार्थ बनवून विक्री करणाऱ्या अनधिकृत गाड्या, मटण मार्केट, अनधिकृत कत्तलखाने, उघड्यावरील मांसविक्री आणि चिकन मटणाचा लॉऱ्या यांच्यावर त्वरित कठोर कारवाई करून त्या कायमस्वरूपी बंद करण्यात यावे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय श्रीराम. आज माननीय मुख्याधिकारी नंदुरबार नगरपालिका यांना विविध जैन संघ, हिंदू सेवा सहाय्य समिती यांच्यामार्फत एक महत्त्वाचं निवेदन दिलं गेलं आहे. उद्यापासून जैन पंथीयांचं पवित्र पर्युषण पर्व सुरू होत आहे. त्याचप्रमाणे हिंदू समाजाचे आगामी सण उत्सव लक्षात घेता नंदुरबार शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे उघड्यावर मांस विक्री होत आहे, चिकन मटनच्या लॉऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर असे चिकन मटनच्या त्या तुकडे लटकवून ज्याप्रमाणे हिंदूंच्या एक प्रकारे भावना दुखवल्या जात आहेत, आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत, तर हे आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ नये. उघड्यावरची मांस विक्री करणं हे कायद्याने गुन्हा आहे. फूड सेफ्टी ॲक्ट 2011 प्रमाणे यावर गुन्हे दाखल होतात. तरीसुद्धा नंदुरबार शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर कत्तलखाने सुरू आहेत, मटण मार्केट सुरू आहेत. उघड्यावर चिकन टिक्का, मटन टिक्काच्या मोठ्या प्रमाणावर गल्लोगल्ली बोळाबोळांमध्ये त्या ठिकाणी विक्रीच्या लोटगाड्या सुरू आहेत. या सर्वांवर कडक कारवाई करावी आणि ती कडक कारवाई तात्पुरती न करता कायमस्वरूपी त्यावर तोडगा काढावा, अशा आशयाचं निवेदन आज सर्व जैन संघाच्या वतीने आणि हिंदू सेवा सहाय्य समितीच्या वतीने देण्यात आलेलं आहे. आणि आम्ही प्रशासनाला विनंती करतो की दरवेळेस फक्त निवेदन देऊन त्यावर कागदी घोडी नाचवण्यापेक्षा त्यावर कठोर कारवाई करावी आणि कायमस्वरूपी त्यावर तोडगा काढावा, अशी विनंती आम्ही माननीय मुख्याधिकारी अमोल बागुल साहेब यांना केलेली आहे. ते कठोरातली कठोर कारवाई करू असं आश्वासन त्यांनी या निमित्ताने दिलेलं आहे. नंदुरबार शहरातील ज्या ज्या लोकांना उघड्यावरच्या मांस विक्रीमुळे त्रास होत असेल त्यांनीही लेखी स्वरूपामध्ये आपापल्या परिसराच्या तक्रारी या नंदुरबार नगरपालिकेला द्यावा, जेणेकरून नगरपालिकेला त्याचं गांभीर्य लक्षात येईल. एवढंच आम्ही आज या ठिकाणी जनतेला आवाहन करतो.